तुमचे जास्त घेत नाही. काय होतं की टेस्ट पेपरचं नियोजन करत असताना आता परीक्षेला किती दिवस बाकी आहे? हार्डली 30 दिवस बाकी आहेत, 30-28 दिवस बाकी असतील, बरोबर. याच्यापेक्षा आपण जास्त पण टेस्ट पेपर घेऊ शकलो असतो. पण गंमत काय होती, जर आपण जास्त टेस्ट पेपर घेतले, समजा आता 8 घेतले, 10 घेतले, तर हा टाइम आपल्या हातामध्ये राहिलेला नाहीये. त्याच्यामुळं ह्या 3 टेस्ट पेपरमध्ये ऍटलिस्ट आपण हे चेकआउट करू शकतो. म्हणजे टेस्ट पेपर का सोडवली पाहिजे, तर तुम्हाला किती मार्क्स येत आहेत हे जास्त महत्वाचं नाहीये. तर मला असं वाटतं की आयोगाच्या पेपरमध्ये सुद्धा जर आपण लास्ट इयरचा जर कट ऑफ चेकआउट जर केला तर किती कट ऑफ लागला? ऑलमोस्ट 62.5 कट ऑफ लागला. म्हणजे आपण आता यावेळेस जागा जास्त कमी जास्त हा अँगल जर आपण आणला तर मला असं वाटतं की तो अँगल थोडासा चुकीचा ठरतो. कारण जागा किती जास्त असल्या आणि किती कमी असल्या तरी कट ऑफची जी रेंज आहे ती दरवर्षी वाढताना दिसतीच आहे. जर आपण 2023 जर विचार केला तर 2023 मध्ये 121 122चा मार्क्सवाला मेन्सला पोरगा PSI झालेला आहे आणि ह्या वेळेस PSI होण्यासाठी सुद्धा 145 140 प्लस मार्क असावे लागतात, बरोबर. मग आपण ऍटलिस्ट 60 मार्कांची जरी रेंज पकडली तरी आपल्याला मिनिमम 67 68 असे मार्क्स येणं अपेक्षित आहे. म्हणजे जर सेकंड कीने जर कमी जास्त जर झालं तर आपले मार्क 60च्या खाली जर गेले तर आपली तळ्यात मळ्यात सिच्युएशन होते. आणि मेन्सला आता बरेच जण इथे मेन्स दिलेले लोक असतील तर मेन्सला याचा निगेटिव्ह इफेक्ट होतो, म्हणजे आपला महिना दीड महिना याच्याने वाया जातो. तर ह्या टेस्ट पेपर मधनं आपण काय करायला पाहिजे, मला असं वाटतं की त्या मार्कांची कट ऑफची जर रेंज आपण पिकअप केली, जर पकडली, तर मला असं वाटतं की मिनिमम 85 ही रेंज असली पाहिजे. म्हणजे 85 ते 90च्या वरती जर गेलं तर आणखी वेल अँड गुड आहे. आता तुमचा प्रश्न असा असेल की 90च्या वरती प्रत्येक वेळेस जाणं कसं अपेक्षित आहे? पेपरला तुम्हाला काही प्रश्न येऊ अगर नाही येऊ तर तुमचा 90 प्लस अटेम्प्ट असला पाहिजे. आता 90 प्लस अटेम्प्ट नेण्यासाठी आपण काही गोष्टी लावू शकतो, जसं की आयोगाचे 21, 22, 23, 24 ह्या 4 वर्षांचे क्वेश्चन पेपर आहेत. आपल्याला हे सगळ्यांना माहिती आहे की आपण वरीलपैकी सर्व उत्तर लिहितो, बरोबर. सगळेच लोक आपण वरीलपैकी सर्व उत्तर लिहितो. मॅक्झिमम बरोबर जर विचारला असेल तर आपण मॅक्झिमम बरोबर उत्तर चूज करण्याचा प्रयत्न करतो, राईट. जर चुकीचं विचारलं असेल तर आपण कमीत कमी चुकीचं सिलेक्ट करतो. आणि जर जोड लावायचा प्रश्न जर विचारला, आपण सारखं सारखं चेकआउट करतो, जिथे सारखे सारखे जास्त दिसतील त्याच्यातून आपण एक ऑप्शन चूज करतो. इथपर्यंत सगळ्यांचं खरं, इथपर्यंत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मला असं वाटतं की हे जे ओव्हरऑल लॉजिक आहे याच्या पलीकडे जाऊन पण आपण विचार करायला पाहिजे. म्हणजे कसा, जर आता 2024चा जर आपण क्वेश्चन पेपर बघितला, 2024च्या कंबाईनच्या प्रिलिमचा गट ब चा जर आपण क्वेश्चन पेपर बघितला आणि जर त्याच्यामध्ये इतिहासाचे 10 प्रश्न जर बघितले तर मला असं वाटतं त्या इतिहासाच्या 10 प्रश्नांचं जर बारकाईने अनालिसिस जर केलं, तुम्ही आता घरी जाऊन हे चेकआउट करा, तर इतिहासाचे आयोगाने मॅक्झिमम आन्सर 3 दिलेले आहेत. इतिहासाचे गट ब चे 2024 चे आन्सर आयोगाने मॅक्झिमम काय दिलेत? 3 दिलेत. त्याच्यानंतर आपण जर 2025च्या पेपरमध्ये जर मला इतिहासाचा प्रश्न येत नसेल तर मी काय उत्तर लिहिलं पाहिजे? काय लिहिलं पाहिजे? उगाच काहीतरी टुक्का मारण्यापेक्षा काहीतरी अभ्यासाचा टुक्का असलेलं बेटर आहे. उत्तर काय लिहिलं पाहिजे? 3 लिहिलं पाहिजे. तुम्ही म्हणाल सर एका पेपरने हे कसं काय जज होऊ शकतं? तुम्ही लगेच 2023चा क्वेश्चन पेपर काढा, त्याच्यामध्ये परत इतिहासाचे प्रश्न चेकआउट करा, तुम्हाला उत्तर 3 सापडेल. तुम्हाला इथं पण विश्वास बसत नसेल तर आणखी एक वर्ष मागे जायचं आणि इतिहासाचे प्रश्न पाहिजे. आता हे मी इतिहासाबद्दल बोललो. आता आपण थोडंसं मूव्ह ऑन करू सायन्सकडे. जर आपण सायन्सचे जर क्वेश्चन पेपरचं अनालिसिस केलं तर मॅक्झिमम उत्तर तुम्हाला सायन्सचे 1 आणि 2 मध्ये पाहायला मिळतील. आता मी हे असं सांगतोय, तुम्ही हे जर चेकआउट केलं पाहिजे. सायन्सचे उत्तर काय पाहायला मिळतील? 1 आणि 2. 1 आणि 2 मध्ये मोस्टली आयोग सायन्सचे उत्तर देतं. याचा अर्थ काय, 2025 जर मला सायन्स उत्तर येत नसेल तर मी काय लिहायला पाहिजे? जर लिहायचंच असेल मला सिरीज मारण्यापेक्षा मी काय लिहू शकतो? 1 किंवा 2 मध्ये. म्हणजे मला म्हणायचं काय, याच्यावरनं मला कोणता पॉईंट ऍड्रेस करायचा आहे की वरीलपैकी सर्व उत्तर, मॅक्झिमम बरोबर, कमीत कमी चुकीचं, याच्या पलीकडे जाऊन पण अनालिसिस होऊ शकतं. इतिहासामध्ये आयोग काय उत्तर देत आहे, सायन्समध्ये आयोग काय उत्तर देत आहे, जिओग्राफीमध्ये काय उत्तर देत आहे, इव्हन याच्या पलीकडे मॅथमॅटिक्स मध्ये सुद्धा आयोगाचे उत्तर आपण फाइंड आउट करू शकतो. फॉर एक्झाम्पल, माझा एक मित्र आहे, 2024च्या प्रिलिमला आम्ही दोघेही सोबत होतो. 2023ला एक मॅथमॅटिक्स वरती प्रश्न आला होता, क्लॉक वरती, तुम्हाला आठवत असेल, ते 24ची प्रिलिम दिली असेल त्यांना. घड्याळावरती प्रश्न आला होता. नेमकं असं झालं की आयोगाने 2023ला पण क्लॉक वरती प्रश्न विचारला होता आणि 2022 ला पण आयोगाने क्लॉक वरती प्रश्न विचारला होता. 22 ला क्लॉक वरती आयोगाने प्रश्न विचारला, उत्तर दिलं आयोगाने 3. 23 ला प्रश्न विचारला, आयोगाने उत्तर दिलं 3. 24 ला त्याच्याकडे वेळ नव्हता, क्लॉकचा प्रश्न बाकी होता, उत्तर काय लिहायला पाहिजे होतं आणि उत्तर खरंच 3 होतं. म्हणजे ह्या लेवल पर्यंत मुलं अनालिसिसच्या पोहोचताय. मग आपण ह्या सब्जेक्टच्या लेवलला जाऊन अनालिसिस करायला पाहिजे. म्हणजे जर 90च्या पलीकडे जाता येत नसेल तर आपण ह्या ज्या गोष्टी सब्जेक्च्युअल जे अनालिसिस आहे ह्या महिन्याभरामध्ये सब्जेक्च्युअल अनालिसिस केलं पाहिजे. मग कुठून केलं पाहिजे? 22, 23 आणि 24 रिसेंटचे जे 3 पेपर आहेत, या 3 पेपरमध्ये क्वेश्चन पेपर सेट एक बसलेला असतोय आणि म्हणून मग त्याचं जे लॉजिक आहे ते आपण चेकआउट केलं पाहिजे. म्हणजे माझ्या प्रत्येक सब्जेक्टची जे स्ट्रॅटेजी ह्या आधी रेडी असली पाहिजे. जर मला मॅथला उत्तर येत नसेल, तुम्हाला काय वाटतं 80 जर दिलं तेवढी ॲक्युरसी आपण ठेवतो का 80 मध्ये? म्हणजे मिनिमम 90 प्लस जायला पाहिजे ज्यांना 70 प्लस स्कोअर घ्यायचा आहे. मिनिमम 90 प्लस आपण स्कोअर अटेम्प्ट करायला पाहिजे. मग तुमचं जे टाइम मॅनेजमेंट हे फक्त टेस्ट पेपरने होत नसतं. टाइम मॅनेजमेंट इथं पण होतं ना की एखादा इकॉनॉमिक्सचा मला प्रश्न येत नाहीये, जर आपला एखादा करंटचा प्रश्न विचारला, गुजरात, आंध्र प्रदेश, बिहार आणि एखादं मेघालय या ऑप्शन मध्ये असेल, तुम्हाला माहिती असतं की याचं उत्तर मला येत नाहीये, पण आपण उगाच म्हणतो नाही बिहार नाही बरं का, मेघालय असेल. परत म्हणतो मेघालय नाही बरं का, कदाचित गुजरात असेल. अरे राजा तुला माहितच नाहीये, तू टाइम स्पेंड करतोय, टाइम स्पेंड करून पण तुझं उत्तर काय होणार आहे, चुकणार आहे. मग अशा वेळेस माझ्याकडे काय पाहिजे, करंटचं उत्तर मला नाही जमत, मी सर्व उत्तर दोन लिहिणार आहे. याचे दोन फायदे झाले, याचे दोन फायदे झाले. एक तर टाइम वाचला, नशिबाने प्रश्न बरोबर आला तर तो बरोबर येणार आहे, आणि हा जो टाइम वाचणार आहे हा तुमच्या कुठे युटिलाइज होणार आहे, कुठे युटिलाइज होणार आहे, मॅथमॅटिक्स मध्ये युटिलाइज होणार आहे. म्हणजे हे सुद्धा तुमच्या स्ट्रॅटेजी असणार आहे की माझे काही प्रश्न मला येत नाहीये ते मी स्किप करणार आहे किंवा मी तिथे एक टुपका मारून निघून जाणार आहे. हे जे टुपके मारायचा हा जो कॉन्फिडन्स क्रिएट होणार आहे हा 21, 22, 23, 24च्या क्वेश्चन पेपर मधनं होणार आहे. मग माझ्या स्ट्रॅटेजीमध्ये काय असलं पाहिजे, ह्या 4 वर्षांच्या क्वेश्चन पेपरचं बारीक अनालिसिस असलं पाहिजे, कोणते प्रश्न मला स्किप करायचे आहेत हे मी आधी नियोजनामध्ये आणून ठेवलं पाहिजे, आणि माझा जो जीएसचा पेपर आहे मला वाटतं 35 मिनिटांमध्ये एंड केला पाहिजे, उरलेले जे 25 मिनिटं हे मॅथमॅटिक्स मध्ये असले पाहिजे. ज्या मुलांना मॅथमॅटिक्स मध्ये 12-13चे रेंज येत असेल ते प्रिलिम क्वालिफाय व्हायला थोडंसं आपल्याला अवघड जातं. मग तुम्हाला मॅथ येत नाही असं त्याचा अर्थ आहे का? अजिबात नाही. विषय कसला आहे, टाइमचा विषय. मग हा टाइम युटिलाइज करण्यासाठी फक्त टेस्ट पेपरने नाही होणार आहे. टेस्ट पेपर हे त्याचं एक पॅरामीटर आहे, पण बाकीचे पण पॅरामीटर्स आहेत, जसे की कोणते क्वेश्चन मला स्किप करायचे आहेत, कोणते प्रश्न मला अटेम्प्ट नाही करायचे, कोणत्या प्रश्नाला मला काय टुपका मारायचा आहे, याच्यामध्ये मी टाइम मॅनेजमेंट करून 35 मिनिटांमध्ये मी जीएस अटेम्प्ट करू शकतो आणि उरलेल्या 25 मिनिटांमध्ये मी मॅथमॅटिक्स वरती जाऊ शकतो. आता या शेवटच्या दिवसांमध्ये आता हा जो टेस्ट पेपर झाला या टेस्ट पेपरने काय होऊ शकतं, आता पुढचा जो टेस्ट पेपर हा 8 दिवसांनी येणार आहे, याच्यावर मार्क काउंट नाही होणार आहे. पण मला असं वाटतं की नवीन टेस्ट पेपरला येत असताना एक 3-4 सब्जेक्ट आपण रिवाइज करून आलो पाहिजे. म्हणजे जर युटिलाइजच करायचं असेल टेस्ट पेपर तर सगळ्यात जास्त आउटपुट देणारा सब्जेक्ट कोणता येतो, पॉलिटी. मागच्या वेळेस 15 पैकी 15 मार्क आले पोरांना, बरोबर. एकच प्रश्न होता राष्ट्रपती उपराष्ट्रपतीचा, थोडा अवघड विचारला होता, बाकी 15ला 15 येतात. म्हणजे 15ला 15 मनात घेणं जर सोपं असेल तर मला टेस्ट पेपरमध्ये किती यायला पाहिजे, 15ला 15 यायला पाहिजे. जाणार मार्क कुठे, तुमचे मार्क कुठे जाणार आहे, फॅक्च्युअल बिट्स मध्ये जाणार आहे, जसं की आर्टिकल्स मध्ये जाणार आहे. आर्टिकल 100 पर्यंत सगळ्यांना येतात, आर्टिकल 333, 334, 331, 32 विचारलं का प्रॉब्लेम क्रिएट होतो, जमतंय. आर्टिकल 352, 356, 360 सगळ्यांना माहिती आहे. आर्टिकल 358, 59 विचारला का प्रॉब्लेम क्रिएट होतोय, जमतंय. मग हे जे वरचे बीट्स आहे हे मार्क्स आपण इथं वेचू शकतो. मला असं वाटतं की पॉलिटीमध्ये मार्क्स कुठे जातील हे जर शोधलं, 15ला 15 पुढच्या टेस्ट पेपरमध्ये घेतलं तर आपलं कॅल्क्युलेशन बरोबर येतं. मला वाटतं दुसरा विषय कोणता असला पाहिजे जो रिवाइज करून यायला पाहिजे, कोणता यायला पाहिजे, अर्थशास्त्र. जॉग्रफी नाही, मी जॉग्रफी बद्दल बोलतो. मला दुसरा सब्जेक्ट वाटतो इकॉनॉमिक्स. इकॉनॉमिक्स का रिवाइज करून यायला पाहिजे? 15 पैकी 15 मार्क घेणं शक्य जरी नसलं ऍटलीस्ट 12चे रेंज आपण पिकअप करू शकतो. आणि सगळ्यात एक्साइटिंग गोष्ट ही आहे की इकॉनॉमिक्स मध्ये खूप प्रश्न लॉजिकल उत्तर देता येतात. तुम्ही चेकआउट करा, जो प्रश्न फार अवघड आहे वाचताना ऑप्शनच कळत नाही, त्याचे प्रश्न दोन्ही पण स्टेटमेंट त्याच्या बरोबर असतात. म्हणजे ह्या इकॉनॉमिक्सला आपण रिवाइज केलं पाहिजे. 15 पैकी आपण 11, 12, 13चे रेंज आपण घेऊ शकतो.
तिसरा सब्जेक्ट आहे, तुम्हाला असं वाटतं 2024च्या पेपरमध्ये जरी करंट अफेअर अवघड विचारलेलं असलं तरी त्याच्यानंतर ग्रुप सी चे पेपर झाला होता, करंट सोपं आलं. त्याच्यानंतर दोन मुख्य परीक्षा झाल्या, करंट सोपं आलं. मग मला असं वाटतं की 15 प्रश्न येणार करंट अफेअरचे, तर त्याचे रिव्हिजन करून आपण 10, 11, 12चे रेंज पिकअप करू शकतो. आउटपुटची रेंज चांगली येईल ह्यावेळेस. तर करंट अफेअर तिसरा सब्जेक्ट आहे ज्याला आपण रिवाइज केलं पाहिजे. आता प्रश्न पडतो सायन्सचा की सायन्स रिवाइज करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे. हे बघ, एकदम शुद्ध आणि सरळ मत आहे माझं की ज्या लोकांचं सायन्स बॅकग्राऊंड आहे, ज्यांना सायन्सची अंडरस्टँडिंग होते, त्या लोकांनी सायन्सचा अभ्यास करायला हरकत नाही. आणि ज्या लोकांना थोडंसं अवघड जातं, मग आपण काय करतो माहितीये का, उगाच जे येत नाही त्याच्या मागे लागायला जातो आणि पॉलिटीला 15 पैकी 15 घ्यायला पाहिजे, 11 घेऊन घरी येतो. मग हे सुद्धा नापास होण्याचं मेन रिझन असतं की जर सायन्स येत नसेल तर त्याला थोडासा पॉज घेतला पाहिजे, जर येत असेल तर मग त्याच्यामध्ये आपण एफर्ट्स टाकले पाहिजे. आता एफर्ट्स टाकत असताना तुम्हाला एक गोष्ट आहे की प्रेडिक्शननी आपण खेळू शकतो, प्रेडिक्शनच्या लेवलला खेळू शकतो. तुम्हाला याचं फक्त 2 मिनिटांमध्ये एक्झाम्पल देतो. डिसीज आयोग 2000 7000च्या क्लर्क पासून आयोग डिसीज विचारतोय, राईट? सायन्स मध्ये डिसीज विचारतो. त्याच्यानंतर 24 ला डिसीज वरती प्रश्न आला, गटबला पण आला, त्याच्यानंतर मुख्य पेपरला पण गटबला प्रश्न विचारला आणि आता राज्यसेवेच्या प्रिलिमला पण डिसीज वरती प्रश्न विचारला. जर आपल्याला माहित आहे की आयोग जर डिसीज विचारणार आहे, एक प्लांटचा डिसीज विचारणार आहे, ह्युमन डिसीज विचारणार आहे, मला सायन्स बाकीचं येत नसेल तरी मी हे दोन कंटेंट करू शकतो. न्यूट्रिशन वरती 2024 ला मॅरेस्मस वरती आयोगाने प्रश्न विचारला. मॅरेस्मस प्रोटीनच्या डेफिशियन्सीमुळे कोणता डिसीज होतो, मॅरेस्मस. मला माहित आहे का न्यूट्रिशन आयोग विचारतोय, एक प्रश्न फिक्स येणार, हे प्रेडिक्शन आहे. मग एक प्रश्न मी न्यूट्रिशन करायला हरकत काय? दोन कंटेंट फार महत्वाचे. जर तुम्ही सचिन भस्के कोणतंही पुस्तक वापरलं तर 3 चॅप्टर येतात बघा, ज्याच्यामध्ये एक येतं बायोडायव्हर्सिटी, सेकंड येतं प्लांट क्लासिफिकेशन, थर्ड येतं ॲनिमल क्लासिफिकेशन. ॲनिमल क्लासिफिकेशनचे 3 प्रश्न येणार म्हणजे येणार, झाले 3. प्लांट क्लासिफिकेशनचा एक प्रश्न येणार, किती झाले? 4. ह्युमन डिसीज एक प्रश्न, 5. प्लांट डिसीज एक प्रश्न, न्यूट्रिशन एक प्रश्न, 7 प्रश्न जर मला आजच प्रेडिक्टेबल तर मग मी काय उगाच करायला पाहिजे? समजतंय तुम्हाला? सिलेबस मध्ये 3-4 शब्द दिसतात. एक आरोग्यशास्त्र शब्द दिला सायन्स मध्ये, दुसरा शब्द दिला त्यांनी बॉटनी, तिसरा शब्द दिला झुलॉजी, नंतर दिला फिजिक्स आणि केमिस्ट्री. जेवढं वेटेज फिजिक्सला आहे तेवढंच वेटेज त्यांनी झुलॉजीला दिलंय, तेवढंच वेटेज बॉटनीला दिलंय. मी असे प्रश्न वेचून करू शकतो. उगाच मग ब्लड सर्क्युलेटरी सिस्टीम, श्वसन संस्था, उत्सर्जन संस्था हे करत बसतो. या 5-6 संस्थांमुळे कधीतरी एक प्रश्न येतो, कधीतरी एक प्रश्न येतो. म्हणजे प्रेडिक्शनच्या लेवलने मी जाऊन काम करू शकतो. आजही आपण जर स्टार्ट टू एंड पुस्तक करत असू तर थोडंसं काय होऊन जातं, चुकीचं होतं. मग आता ह्या शेवटचे कन्क्लुजन काय याचं? ह्या टेस्ट सिरीज मध्ये पॉलिटी रिवाइज करून आलं पाहिजे, इकॉनॉमिक्स रिवाइज करून आलं पाहिजे, करंट अफेअर रिवाइज करून आलं पाहिजे, सायन्सचे सिलेक्टेड टॉपिक्स करून आलं पाहिजे. माझं भूषण गवळी नावाने युट्यूबला चॅनल आहे, सायन्सचे खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केलेत, तुम्ही ते जरी बघितलं तरी तो तुम्हाला आयडिया येऊ शकतो त्याची. आता हिस्ट्री आणि जॉग्राफी बद्दल बोलूया आपण. हिस्ट्री आणि जॉग्राफी हे किती येतं, वेटेज किती येतं? 10 आणि 10 प्रश्न. मला हे म्हणायचंय, जर तुम्हाला आजच 7 मार्क येत असतील तर मग हिस्ट्री आणि जॉग्राफीचे खूप अभ्यास करून किती मार्क येणार आहेत?
8, 9. प्रश्न किती वाढताय? एक किंवा. मग मी म्हणतोय की मग हा वेळ मी 3 तास जर मॅथला जर केला तर माझ्या 13च्या 18 होऊ शकतील का? 13च्या 17 होऊ शकतील का? मला मार्क गेन करण्याची अपॉर्च्युनिटी मॅथ देतोय, मला पॉलिटी देतोय. आणि जर मला 7-8 7-8 ही रेंज हिस्ट्री आणि जॉग्राफी मध्ये येत असेल तर थोडंसं त्याचं वेटेज कमी करून पॉलिटी, इकॉनॉमिक्स, करंट अफेअर आणि मॅथ मध्ये जर आपण इनपुट जर दिला तर मला वाटतं त्याचे आउटपुट जास्त येतील. आता पास होण्याचं तुम्ही शेवटच्या दिवशी ज्यावेळेस, ज्या दिवशी तुमच्या हातामध्ये आन्सर की येणार त्यावेळेस तुम्ही काय करणार? किती बरोबर आहे आणि किती चूक आहे हेच कॅल्क्युलेट करणार. 70-75 बरोबर आले का आनंदाने क्वेश्चन पेपर वन, मी लोकांना सांगायला मोकळा. 75 बरोबर आले, 70 स्कोर आला, डन. तुम्ही हे चेक करणार की हिस्ट्रीला किती आले, जॉग्राफीला आले? मग हे जर चेक करणार नाही तर मग आजच मी असं विचार करतो की मला कोणते सब्जेक्ट मला जास्त मार्क्स देणार आहे, मी त्यावरतीच फोकस करतो, काय फरक पडणार आहे? मग हे जे अनालिसिस आहे तो कोणत्या सब्जेक्टला मला फोकस करायचा आहे, कोणते सब्जेक्ट मला थोडेसे मागे जरी ठेवलं तरी चालतंय, याच्याने मी मार्क्स गेन करू शकतो. अल्टिमेटली ज्या पोराला पॉलिटी आणि मॅथमॅटिक्स मध्ये 30 प्रश्न जो बरोबर आणू शकतो तो पोरगा प्रिलिम क्वालिफाय होतो. किती? 30. मग तुम्ही असं करू शकता, पॉलिटीला 15 पैकी 15 घ्या आणि मॅथला 15ला 15 बरोबर घ्या, 30 जमलं तरी चालतं. अदरवाईज मॅथला 17 घ्या आणि पॉलिटीला 13 घ्या, कॅल्क्युलेशन किती आलं पाहिजे? 30 आलं पाहिजे. 30 ज्या व्यक्तीचं हे कॅल्क्युलेशन 30 बरोबर येतं, हे काळ्या दगडावरची पांढरी रेषे तो प्रिलिम क्वालिफाय होतो combine ची. मग खाली किती राहतं? फक्त तुमचे 35 ते 40 प्रश्न बरोबर आणणं फार अवघड नाही. उरलेल्या सब्जेक्टमध्ये 8-8, 10-10ची रेंज आली तरी काम होतंय. मग या अनालिसिसने आपण काम केलं पाहिजे. हे 3-4 सब्जेक्ट जर आपण रिवाइज करून आलो तर त्याचा आउटपुट आपल्याला ह्या टेस्ट पेपरमध्ये जास्त येऊ शकतो. डन. कन्क्लुजन, 21, 22, 23, 24 काय पाहिलं पाहिजे? काय पाहिलं पाहिजे? प्रश्नपत्रिका परत एकदा प्रिंट काढायची. मी सांगितलं काय, जे जे टॉपिक विचारले ते रिवाइज करायला पाहिजे. दुसरी गोष्ट काय, सगळ्यात महत्वाचं, तुम्ही अनालिसिस करून जे अनालिटिकल गेसेस आहेत त्याच्यावरती जर आपण काम केलं तर 100% मार्क वाढणार म्हणजे वाढणार. याच्या रिलेटेड हिस्ट्रीचा एक युट्यूबला मी व्हिडिओ टाकलाय, त्याची अंदाज घेऊन तुम्ही हे सगळं करू शकतात. अल्टिमेटली मायबोलीने हे सगळं आपल्यासाठी अरेंज केलं, त्यासाठी मायबोलीचे परत आपल्या सगळ्यांकडनं काय काय धन्यवाद. मी सुद्धा तुम्हाला धन्यवाद म्हणतो की तुम्ही नाशिकच्या विद्यार्थ्यांसाठी हे सगळं अरेंज केलं. मायबोलीमध्ये जितू सावंत सर असतील, आपले PSI sir असतील आणि इतरही आमचे मित्र असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने आपण हा जो प्रोग्राम आहे हा यावर्षी राबवू शकलो. पुढच्या वेळेस आमचा प्रयत्न असेल की 1.5-2 महिना अगोदरच हे सगळं राबवून एक 10 टेस्ट पेपर, त्यात मला आता हे घेणं शक्य नाही होते, आपला टाइम नाही तितका, नाहीतर आपण एकदम सुंदर पद्धतीने अनालिसिस सुद्धा कंप्लीट केलं असतं. पण तुमच्या टाइमचं भान ठेवून आम्ही इथंच थांबतोय. Thank you so much.